Gardens by the Bay. हो, ते बघा, मी पण फर्स्ट टाइम बघितलं. ही माझी रिॲक्शन आहे फर्स्ट टाइम. वाव, आता माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला. हे मी बघायचो व्हिडिओजमध्ये, यूट्यूब व्हिडिओजमध्ये, टी व्हीमध्ये बघायचो आणि हे अक्षरशः माझ्यासमोर आहे. वाव यार, हे बघा, हे झूम इन करतो. <laughs> चला जाऊया. तर इथून जायचं आहे गार्डन्स बाय the बेला. I guess me enter केलेलं आहे आणि मी इतका एक्सायटेड आहे ना. लेफ्टला बघा तुम्ही काय, सरळ बघा तुम्ही काय आहे, हे काय आहे. एक्सायटेड मी. इथे येऊन पहिल्यांदा मला असं नेचरशी क्लोजनेस वाटलं. जसं आपण महाराष्ट्रामध्ये कर्जत, लोणावळा, नाशिकमध्ये जातो तशी काही मला फिलिंग येते. बर्ड्सचा आवाज, तो मातीचा सुगंध. Gardens by the Bay, oh by the way, हो हो, Gardens by the way, by the way. हे बघा इथे लिहिलं आहे आणि लोक पण जात आहेत तिकडून. अच्छा, इथून पण येऊ शकलो असतो, मी लॉंग कट घेतला. तर हे बघा, इकडे काही असे हे दिले आहेत. एम आर टी लेफ्टला आहे, Marina Barrage right, Kingfisher wetlands आहे, क्लाउड फॉरेस्ट आहे, सुपर ट्री ग्रूव्ह आहे, भरपूर काय काय आहे. चला पुढे. बघा, जाता जाता मला एक नदी दिसली. इथे लोक सायकलनी येत आहेत, वॉक करतायत, जॉग करतायत, सगळं करतायत. कडक बनवलं आहे हे बघा. आणि इथे ना एकदम शांतता आहे. थोडं जरी बोललं तर लांबच्या माणसाला ऐकायला जातं अशी शांतता आहे. त्या साईडला वॉटर बॉडी आहे.
आणि मी मला वाटतं मी बेस्ट टाईमला आलो आहे. सनसेट होतं आहे आणि टेम्परेचर पण थोडं आता डाऊन आहे, बट ह्युमिडिटी बरीच आहे. ह्युमिडिटी बरीच नाही, भरपूर आहे. ते बघा, मी प्लॅन करेन एकदा तिथे पण जायचं. तर सुपर ट्री ग्रूव्ह वर आहे, ओ सी बी सी स्कायवे आहे तिथे, मेडो आहे, फ्लावर डोम आहे, मो काय मो मोरे नाही, मोर डायनिंग आहे, मोर डायनिंग आहे. I guess जे क्लाउड फॉरेस्ट आहे ना, त्यांना तिकीट लागतं, तर मी क्लाउड फॉरेस्टमध्ये नंतर जातो, आधी सुपर ट्री ग्रूव्हमध्ये जाऊन येतो. ते बघा समोर दिसतंय, ते आहे सुपर ट्री ग्रूव्ह. तिकडे जातोय मी. तिकीटला थोडी लाईन आहे. आ, मला नाही माहिती तिथे तिकीट लागतं की नाही. एक मिनिट, आधी मॅप बघतो काय काय आहे. एक फोटो काढून घेतो. मला आहे ना तिथे लाईट्स दिसले. हे काय आहे? The canopy. तिकडे जे लाईट्स दिसत आहेत <laughs> ते बघायचं मला काय आहे. यार इकडे सगळं किती काय काय फिरण्यासारखे आहे. संध्याकाळचे वाजलेत सहा वाजून forty six minute Singapore time. मस्त आहे ना. ते क्रिसमस ट्रीज आहेत. वाईड अँगल करतो, बट आता नाईट झाली तर वाईड अँगल नीट कॅप्चर नाही करणार, वन एक्सच करतो. वाव यार, बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक लावलेली आहे जी क्रिसमस आणि न्यू इयरची वाईब्स देते. आणि हे बघा, हे आहे ते काय म्हणतात त्याला, super groove, super tree, super duper man, gardens by the way. हे बघा, हे आहे यार, प्रचंड मोठं आहे हे. रात्री इथे लाईट्स असतात, लाईट्स नाही आहे म्हणून मी हा टाईम सिलेक्ट केला इकडे यायचं.
तर आता मी इथे बसलो आहे आणि वर बघा माझ्या काय आहे, सुपर ट्री ग्रूव्ह. थकलो आहे आज, भरपूर चाललो. बारा हजार स्टेप झाल्यात आतापर्यंत. घरी जाईपर्यंत पक्का वीस हजार होतील. मी परत परत दाखवणार तुम्हाला हे. जोपर्यंत माझं मन भरत नाही तोपर्यंत तुमचं मन भरत नाही. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात वाजून वीस मिनटं. किमान अर्धा एक तास झाला असेल मी इथे मस्त बसलो आहे शांतपणे एकदम. हे बघतोय मी, सुंदर आहे की नाही मित्रांनो? हे बघा, बॅकग्राऊंड म्युझिक पण मस्त येते. टँग टँग हम्म, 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 हम्म. तर आता मी जातो आहे गार्डन रॅप्सोडीमध्ये, जिथे लाईट शो होतात. संध्याकाळचे वाजलेले आहे सात वाजून पंचवीस मिनटं. कदाचित सेवन फॉर्टी फाय का सेवन थर्टीला हा लाईट शो होतो. तर चला पुढे जाऊ. आणि ते बघा, ते मरीना बे सँड्स दिसतंय तुम्हाला हॉटेल. I don't know की तिकीट्स लागतात की नाही, लागले तर मी काढेन एक तिकीट. तर आता मी लाईनमध्ये उभं आहे, तिकीट्स घेतो लाईट शो बघायला. तर मला तिकीट मिळालेलं आहे. हे बघा, गार्डन्स बाय the बे काय लिहिलं आहे, Christmas Wonderland twenty twenty three. आणि आता जो लाईट शो आहे ना तो पंधरा मिनटात चालू होणार आहे, तो मी फटाफट जातो. तर आता एंट्री करतोय मी. क्रिसमस वंडरलँड म्हणून त्यांनी तिकीट दिले आहे. माहिती नाही काय आहे, पण ते बोलले की या लेनमध्ये या. तर आता मी आतमध्ये जातो आहे क्रिसमस वंडरलँड, जे काय त्यांनी तिकीट दिलं. मी त्यांना बोललो लाईट शो बघायचं आहे. आता कुठला लाईट शो काय माहिती त्यांनी काय हे केलं, बट बघूया. <laughs> त्यांनी मला बारा डॉलरचं एक तिकीट दिलं क्रिसमस वंडरलँड. हे बघा, मी एंट्री केली आहे क्रिसमस वंडरलँड. काय खतरनाक आहे यार, वाव, किती सुंदर आहे, कितीही सुंदर आहे. <laughs> याचं नाक बघा. आता इथे लाईट शो होणार आहे. हे बघा इथे हे सुपर ट्री आहेत ना भरपूर सारे. कसं कुठे उभं राहू मला कळत नाही. मी ट्राय करतो चांगलं तुम्हाला कॅप्चर करून दाखवायचं. आणि ॲक्च्युली मोबाईल पण माझा इतका हाय एंड नाही आहे, बट जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं दाखवीन ना यार मित्रांनो, इतकं काय. हे बघा इथे क्रिसमस वंडरलँडचा पूर्ण मॅप आहे.
आता तीन मिनटं बाकी आहेत लाईट शोला. आणि ते बघा मरीना बे, खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. माझ्याकडे आता बिलकुल शब्द नाही आहेत व्यक्त करायला. अजून पुढे जातो थोडं. गर्दी बघा तुम्ही इथे. हो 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 वा, काय म्हणतात हे रेन रेनडियर. लाईट शो चालू झालेला आहे.
The Christmas special. So pick a spot, grab your cameras, and enjoy the show.